Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, बघा सकाळी सकाळी कसं भारी वातावरण झालंय, धुई आलेली आहे आणि पाऊस पण येतोय, रिमझिम पाऊस चालू आहे. हे पहा वातावरण किती धुकं पडलेलं आहे. हे वातावरण कुठं तुम्हाला बघायला नाही भेटणार, हे फक्त खेड्या गावामध्येच बघायला भेटणार आणि शेतकऱ्याकडेच बघायला भेटणार. असा आनंद दुस शेतकऱ्याशिवाय दुसरा कोणीच घेऊ शकत नाही. हा काय धुकं आहे, आभळ आलंय, रिमझिम पाऊस चालू आहे. हे बघा पाऊस चालू झालेला आहे, किती धुकं पडलंय, किती भारी वातावरण आहे, किती शांत वातावरण आहे, किती धुकं पडलेलं आहे. पहा पाऊस येतोय, रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. असं फार सुंदर वातावरण आहे, छान वातावरण आहे. हे पहा मित्रांनो, मी पाऊस येतोय म्हणून झाडाखाली थांबलेलो आहे, लिंबाच्या झाडाखाली. तुम्ही पाहू शकता साईडला किती धुकं आहे, काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही. पहा मित्रांनो, पार आभळ खाली उतरलंय, फार असं वाटतंय आपण स्वर्गामध्ये आहोत असं वाटतंय मित्रांनो. पहा किती धुकं आहे, काहीच दिसत नाही पलीकडे. आता पाऊस चालू झालेला आहे. हे पहा मित्रांनो, किती सुंदर वातावरण आहे, एकदम सुंदर वातावरण आहे मित्रांनो. आता पाऊस चालू झालेला आहे, आता मला जावं लागेल घरी, आतमध्ये जावं लागेल, कारण मी भिजू राहिलो आता आणि आपला मोबाईल पण भिजू राहिलेला आहे, त्याच्यामुळं आता मला जावं लागणार आहे आतमध्ये. सकाळी सकाळी म्हणलं तुम्हाला वातावरण दाखावं, फार सुंदर वातावरण शहर ठिकाणी बघायला भेटत नाही आहे वातावरण, म्हणून तुम्हाला म्हणलं वातावरण दाखावं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट कमेंटद्वारे अवश्य कळवा. आणि आता भरपूर पाऊस चालू झालेला आहे आणि मी आता आतमध्ये जातो, त्यामुळं सर्वांना राम राम. आणि मित्रांनो आता भरपूर पाऊस वाढलेला आहे, हे पहा तुम्ही पाहू शकता, भरपूर पाऊस चालू झालेला आहे आमच्या इकडं. भेंड्या ते लावलेल्या आहेत, तिथं सुद्धा पाणी साचलेलं आहे फुल, आणि फार सुंदर वातावरण आहे. आणि तो तिकडं सगळा भुईमुग आहे बरं का. आता जर पाऊस जर असाच चालू राहिला तर त्या भुईमुगाचं वाटोळं होणार आहे, नुकसान होणार आहे. त्या साईडला भुईमुग आहे. पहा झाडावरती पाणी कसं पडतंय, झाडावरनं खाली पाणी पडतंय, किती सुंदर वातावरण आहे. हे वातावरण फक्त खेड्यागावामध्येच पाहायला भेटणार तुम्हाला, इतरत्र कुठंही पाहायला भेटणार नाही. भेटलं तरी इतकं चांगलं वातावरण नाही.
मंडळी, पाऊस उघडलेला आहे आता. मस्त जम्मू काश्मीरसारखं वातावरण झालं तर तुम्हाला दाखवलं मी जम्मू काश्मीर. आणि आता सकाळी सकाळी भाजी करायची, त्याच्यामुळं आंब्याच्या झाडावरती चढलो आणि हे घोसाळं तोडायचे, याला घोसाळं म्हणतात शेतकऱ्याच्या भाषेत. हे घोसाळं तोडायला वरती आंब्याच्या झाडावरती आलेलो आहे मी. बा खाली किती उंच चढलोय. आणि आता सकाळी सकाळी ताज्या ताज्या घोसाळ्याची भाजी करायची. पहा घोसाळ्या, नाही का घोसाळं. घोसाळं कसं वाटलं मित्रांनो कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही ही भाजी कशी करतात हे पण सांगा. तुम्हाला आवडते का ही घोसाळ्याची भाजी? मला तर फार आवडते. कोणाकोणाला आवडती कमेंटद्वारे नक्की कळवा. जर रोड व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, राम राम.